लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर त्यात महाराष्ट्रामध्ये भाजपसह महायुतीला मोठा फटका बसला. या निकालाची जबाबदारी स्वीकारून आपल्याला राज्यातील मंत्रिमंडळातून मोकळे करावे अशी विनंती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वरिष्ठ नेत्यांकडे केली आहे. मंगळवारी चार जूनला निकाल लागल्यानंतर बुधवारी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजपा कोर कमिटीची बैठक झाली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत फडणवीसांनी आपली ही इच्छा पत्रकारांसमोर बोलून दाखवली. फडणवीसांच्या या वक्तव्यामुळे खळबळ उडाली असून ते केंद्रात जाणार का की त्यांच्यावर आणखी कोणती जबाबदारी टाकण्यात येणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. फडणवीस म्हणाले, या निवडणुकीचं नेतृत्व मी करत असल्यामुळे पक्षाला कमी जागा आणि मिळालेल्या पराभवाची जबाबदारी मी स्वीकारतो, परंतु कमी पडलेली जागा पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. तसेच पक्षाला माझी एक विनंती आहे की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ उतरायचं आहे, त्यामुळे भाजपच्या नेतृत्वाला माझी विनंती आहे की त्यांनी मला सरकारमधून मोकळं करावं.